नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सर्वसामान्य प्रवर्गाचा रुपये पाच हजार लाख एवढा निधी कृषी आयुक्तालयास वितरित. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे हा आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या संबंधित. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता की आपल्याला माहिती आहे, जसं जे गावं किंवा जे शेतकरी महात्मा गांधी रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवड योजनेकरता पात्र ठरू शकत नाही, तर अशा शेतकऱ्यांकरिता किंवा अशा गावांकरिता शासनानं भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केलेली आहे. त्याअंतर्गत आपल्याला फळबाग लागवड करण्याकरता विविध फळपिकांकरिता अनुदान मिळत असतं, ज्यामध्ये आंबा असेल, पेरू असेल, त्यानंतर नारळ असेल, केळी असेल, तर अशा वेगवेगळ्या फळपिकांकरता आपण अनुदान घेऊ शकतो. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे हा आहे या ठिकाणी ओपन कॅटेगरीच्या म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गाच्या निधी वितरणासंबंधी. तर मित्रांनो, शासन निर्णयामध्ये आपण बघू शकता, राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचा पाच हजार लाख म्हणजेच पन्नास कोटी इतका निधी हा या ठिकाणी वितरित करण्यात येत आहे. तर सदरची योजना जी आहे मित्रांनो, ही योजना आपल्या महाराष्ट्र शासनाच्या mahadbt या पोर्टल अंतर्गत राबवण्यात येत असते. तर ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी mahadbt पोर्टल अंतर्गत आपलं अकाउंट क्रिएट केलं असेल ते शेतकरी या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, जे गावं किंवा जे शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अंतर्गत फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाही, अशाच शेतकऱ्यांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करता येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी या योजनेसंबंधी आपण आधीच बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलला पोस्ट केलेले आहेत. त्यामध्ये योजनेची पात्रता काय आहे, योजना कशा प्रकारे असते, कुठल्या फळपिकाला किती अनुदान आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण याआधी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलला तो व्हिडिओ आहे, तो बघून घ्यावा आणि या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.